बॉलिवूड स्टार उर्मिला मातोंडकरनं congress अध्यक्ष राहुल गांधींची भेट घेऊन काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. लोकसभा निवडणुकीमध्ये उत्तर mumbai तून गोपाळ शेट्टी यांना आव्हान देण्यासाठी उर्मिला यांना मैदानात उतरवलं जाण्याची शक्यता आहे. आपण निवडणुकीसाठी राजकारणात आलेलो नसून निवडणूक झाल्यानंतर राजकारण सोडून जाणार नाही असे उर्मिला यांनी स्पष्ट केलंय. तर काँग्रेसवासी झालेल्या उर्मिला मातोंडकर यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकरनं.
बॉलिवूडचा आणखीन एक स्टार सध्या राजकारणात आलेला बघायला मिळतो. आपल्यासोबत या ठिकाणी उर्मिला मातोंडकर आहेत. उर्मिलाजी, तुम्ही congress पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि अनेकांच्या भुवया उंचवलेल्या आहेत. काँग्रेसमध्ये प्रवेश करण्यामागचं नेमकं कारण काय आहे? कारण सध्या तुम्ही विरोधक पक्षांमध्ये प्रवेश करताय.
आजपर्यंत मी कुठेतरी इतर लोकांसारखी शांत होते की जाऊ दे ना, आपल्याला काय करायचंय, पण आता तो वेळ निघून गेलाय. विकासाचे आणि देशाला कुठेतरी पुढे न्यायचे वादे करणाऱ्या लोकांनी ते तर केलंच नाहीये, उलट देशाला अत्यंत बुरसटलेल्या विचारसरणीकडे घेऊन गेले आहेत आणि त्यामुळे मी congress पक्ष जॉईन करण्याचा विचार केलाय.
आता सध्या या पाच वर्षाकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता? कारण तुम्ही आजपर्यंत सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक या सगळ्या गोष्टीकडे बारकाईने पाहिलंच असेल.
ही मुलाखत बघणारा तुम्ही सगळे बघू शकता की कुठे हा विकास झालाय एक्झॅक्टली, कारण मला तर दिसत नाही, तो तुम्ही बघू शकता. एकाच गोष्टीत त्याला विपरीत विकास म्हणू शकतो कदाचित झालेला आहे, तो म्हणजे ह्या विचित्र विचारसरणी, हे हिंस्र राजकारण जे झालेलं आहे, कुठल्याही गोष्टीवरती उचलली जीभ लावली टाळ्याला, लोकांवरती नारेबाजी केली, लोकांना ट्रोलिंग केलं, त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावरती जाऊन काहीतरी बोललं, ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत लो लेवलच्या राजनीतीचे मला ते प्रतीक वाटतं. आणि त्यामुळे मी आत्तापर्यंत कोणाही व्यक्तीवरती भाष्य केलेलं नाही, कारण ही व्यक्तींवरती केलेली लढाई नाही आहे, ही विचारांवर केलेले आक्षेप आहेत. तर त्यामुळे मला असं वाटतं की जे हे मागे नेणारे आणि अशा बुरसटलेल्या विचारात, अशा बुरसटलेल्या वातावरणात कुठलाही विकास होऊ शकत नाही. Let us face it. जेव्हा सगळं सर्वधर्म समभाव, सगळ्यांना बरोबर घेऊन आपण पुढे जातो, तेव्हाच एक राष्ट्र म्हणून आपण पुढे जाऊ शकतो. त्यामुळे आपण ही चूक करूया नको की हा विचार करूया की आपण असे तुकड्या तुकड्यांमध्ये विचार करत राहिलो तर आपण कुठेही जाऊ आयुष्यात.
Camera person Arvind Vaidehi Kanekar, Saam T V news, Mumbai.